हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज बाहेर जाण्यासाठी निघालो आहे आणि कुठे चाललो आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेलच कुठे चाललो आहे. तर ह्यांना एवढ्या ह्यांच्या ऑफिसच्या कामातनं आज त्यांना वेळ भेटला मला कुठेतरी घेऊन जाण्यासाठी, खूप मनात आनंद झाला. आणि कुलूप लावण्यासाठी इथे आमचं तुतू मेमे चाललेलं. तर आज गर्दी पण कमी होती, कारण विकेंडला म्हटलं की गर्दी खूप असते इकडे, एरवी पण खूप असते ट्रॅफिक, पण आज थोडी कमी होते कारण आम्ही 1-2च्या दरम्यान निघालेलो, म्हणून मला वाटतं की ट्रॅफिक कमी असेल. तर आम्हाला जिथे जायचं होतं तिथे जवळजवळ आलो आहे आम्ही. फायनली आम्ही salarjung museum आहे, खूप छान आणि मोठं असं आहे, तर ते बघण्यासाठी आले. खूप जणांच्या तोंडून ऐकलेलं, कारण तिकडे पण राहताना ऐकलेलं की हे खूप सुंदर काय काय बघण्यासाठी आहे, तर तेच बघण्यासाठी आलो आहे. आणि तिकीटही पर पर्सन 50 आणि मोबाईलसाठी 50 असं काही होते चार्जेस. आणि मी ह्याचा मोठा देखील व्हिडिओ बनवला आहे, तो पाहायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा, बाय.